कुणाला तळमळीचं लिहिता येते, कुणाला सळसळीचं लिहिता येते, कुणाला नुसत्या मळीचंच लिहिता येते. सुरुवातीला सळसळीचं, शेवटाला मी तळमळीची कविता म्हणणारच आहे. सळसळीची, मळीची नाही. तुम्ही सर्वजण इतके उत्साहात इथं बसलेले असताना मला पिंपळाचं पान शिवाय दुसरी कोणती कविता म्हणा लागणार. आपल्या सगळ्या या महाविद्यालयातल्या माझ्या मित्रांना मी ही कविता अर्पण करतो. कवितेच्या सगळ्या ओळी सगळ्यांना अर्पण. पुन्हा उद्या वाईट वाटू नये की आम्हाला एक दिली ओळ, त्यांना एक दिली, ह्यांना एक दिली, सगळ्यांसाठी अर्पण. पिंपळाचं पान जसं उगवतानी लाल ग, पिंपळाचं पान जसं उगवतानी लाल ग, लाल ग सखे तसे तुझे गाल ग. पिंपळाचं पान जसं उगवतानी लाल ग, पिंपळाचं पान जसं उगवतानी लाल ग, लाल ग सखे तसे तुझे गाल ग. काळ्या काळ्या नागिनीची मंद मंद चाल ग, काळ्या काळ्या नागिनीची मंद मंद चाल ग, चाल ग सखे तसे तुझे बाल ग, चाल ग सखे तसे तुझे बाल ग. ही तिसरी ओळ मात्र या महाविद्यालयातल्या सगळ्या तरुण माझ्या मित्रांना अर्पण. तिसरी ओळ फक्त एकच ओळा. काळ्या काळ्या नागिनीची मंद मंद चाल ग, चाल ग सखे तसे तुझे बाल ग. एक टक्क नजरेची भिंतीवरली पाल ग, एक टक्क नजरेची भिंतीवरली पाल ग, पाल ग सखे तसे माझे हाल ग. एक टक्क नजरेची भिंतीवरली पाल ग, एक टक्क नजरेची भिंतीवरली पाल ग, पाल ग सखे तसे माझे हाल ग. शब्द तुझे, शब्द तुझे झाकीरच्या तबल्याचे बोल ग, शब्द तुझे झाकीरच्या तबल्याचे बोल ग, बोल ग थोडं मला सुद्धा बोल ग. शब्द तुझे झाकीरच्या तबल्याचे बोल ग, शब्द तुझे झाकीरच्या तबल्याचे बोल ग, बोल ग थोडं मला सुद्धा बोल ग. ओठ तुझे मोसंबीची जोडलेली फोड ग, ओठ तुझे मोसंबीची जोडलेली फोड ग, ओढ ग मला आंबटाची ओढ ग.
ओढ ग, मला आंबटाची ओढ ग. आणि या कवितेची शेवटची ओळ, तुम्हाला सगळ्याला मुक्कामार हा शब्द कळतच असेल आणि रामकाठी देखील कळत असेल. रामकाठी बाभूळ तसा देह सकवार ग, रामकाठी बाभूळ तसा देह सकवार ग, मार ग सखे नुसता मुक्का मार ग, मार ग सखे नुसता मुक्का मार ग, मार ग सखे नुसता मुक्का मार ग. धन्यवाद.